नमस्ते मैत्रिणींनो, मी कविता पवार सखी कट्ट्यामध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक आगळा वेगळा पदार्थ शिकवणार आहे. तुम्हाला मी नाचणीची स्मूदी करायला शिकवणार आहे. नाचणी ही शुगरसाठी खूप फायदेमंद आहे व नाचणीची भाकरी खायला किंवा त्याचं आंबील प्यायला लोक खूप कंटाळा करतात. त्यामुळे मी तुम्हाला स्मूदी म्हणजे आपल्याला अगदी शेकसारखं लागणार आहे सगळं आणि त्याची कृती कशी करणार हे तुम्हाला मी आता दाखवते. सर्वप्रथम हे पहा कृती. ह्या सर्वप्रथम मी नाचणी घेतलेली आहे. नाचणी तुम्हाला अशी पूर्ण स्वच्छ घ्यायची आहे. मग नंतर ही तुम्हाला पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे. एक रात्र भिजवून ठेवल्यानंतर तुम्हाला ती रात्रभर बांधून ठेवायची आहे. बांधून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याचे मोड भेटतील. मोड झाल्यानंतर नाचणी अशी दिसणार आहे. त्याला असे जसं आपण मटकीचे मोड कसे येतात तसे नाचणीला असे मोड येतात. हे मोड आल्यानंतर आपल्याला ही नाचणी पूर्ण भाजून घ्यायची आहे. भाजून आपल्याला ह्यामध्ये आपण अगदी हे गिरणीमध्ये सुद्धा दळून आणू शकतो किंवा आपण हे मिक्सरवर सुद्धा ह्याची पावडर करू शकतो. पावडर केल्यानंतर तुम्हाला नाचणीची पावडर अशी दिसणार आहे. त्यामध्ये तुम्हाला अगदी दूध पावडर कशी असते तशा टाईपची ही नाचणीची पावडर दिसते आणि त्याचा स्मेलसुद्धा आपण एवढी प्रोसेस केल्यामुळे खूप सुंदर येतो, कारण आपण ह्याला पहिल्यांदा भिजवलं आहे, नंतरनं बांधून ठेवलेलं आहे, मोड आलेले आहेत. मोड आल्यानंतर त्याला आपण पूर्ण फ्राय केलेलं आहे व नंतर हे मी अगदीच एकजीव होण्यासाठी गिरणीतून दळून आणलेलं आहे. मग ह्यानंतर मी तुम्हाला ही स्मूदी कशी करायची थोडक्यात सांगते. स्मूदी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, हे मी नाचणीचं मोड आलेलं नाचणीचं पीठ तयार करून घेतलेलं. त्यासाठी आपल्याला ड्रायफ्रूट्स लागणार आहेत, काजू, बदाम, मी हे फणसाचे हे जे बी घेतलेले आहेत, भोपळ्याचे बी घेतलेले आहेत, सूर्यफुलाचे बी घेतलेले आहेत, त्याचबरोबर काळे मनुके, खजूर, काजू हे सर्व साहित्य घेतलेले आहे. सर्वप्रथम एक केळ घेतलेलं आहे. तुमच्याकडे काही अवेलेबल असेल ते वापरू शकता. कोणी ॲपल घेऊ शकतं, डाळिंब घेऊ शकतं, काही आपण घालू शकतो. सर्वप्रथम मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. अर्धा ग्लास पाण्यामध्ये मी 4 ते 5 चमचे नाचणीची पावडर घालणार आहे. नाचणीची पावडर अगदी बारीक करून घेतल्यामुळे शेक अगदी छान स्मूथ होतो. ह्यामध्ये आपण बर्फाचे जर आवडत असेल थंड तर बर्फाचे तुकडेसुद्धा ॲड करू शकतो. बर्फ घातल्यामुळं अगदी आईस्क्रीमसारखं प्यायला छान वाटतं. त्याचबरोबर मी ह्यामध्ये काजू 2-3 काजू टाकलेले आहेत. त्याचबरोबर सर्व ड्रायफ्रूट्स मी ह्यात घातलेले आहेत. आता हे तुम्हाला मी फिरवून दाखवणार आहे.
2 मिनिटं असं मिक्सर फिरवून घेतलं. ही आपली स्मूदी अशी तयार झालेली आहे. ही अगदी अगदी थिक अशी स्मूदी तयार झालेली आहे. जर तुम्हाला सकाळच्या नाश्त्याच्या बदले सुद्धा तुम्ही हे स्मूदी घेऊ शकता किंवा झोपताना जे रात्रीच्या डिनरच्या बदले सुद्धा तुम्ही हे स्मूदी घेऊ शकता. ही स्मूदी शरीरासाठी खूप चांगली आहे, पचायला पण हलकी आहे, शुगरसाठी सगळ्यात जास्त फायदेमंद आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा व Sakhi Katta चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.